उद्या संध्याकाळच्या बैठकीमध्ये तुमच्या उपोषणाचा विषय मी त्याच्यामध्ये घेणार आहे आणि तुमच्याही उपोषणावर जर यांनी मार्ग काढला नाही तर उद्या जे काय आंदोलनाची घोषणा होईल त्यातला प्रमुख विषय तुमचा सुद्धा मी त्या ठिकाणी आवर्जून माझ्या निवेदनामध्ये असणार आहे. कारण शेतकरी कोणत्या पक्षाचा आहे हे महत्वाचं नाही, शेतकरी हा शेतकरी आहे. तुम्हाला एक गोष्ट खरी सांगू का, तुमच्या डोक्यात येईल तर पहा, सरकारच्या डोक्यात काय तुम्हाला सांगू, याच्या डोक्यात आहे देशातली एकशे चाळीस कोटी जनता विरुद्ध चौदा कोटी शेतकरी. चौदा कोटी शेतकरी महत्वाचा आहे का एकशे चाळीस कोटी जनता महत्वाची आहे? याला याला मतदान महत्वाचं आहे. हे डायरेक्ट डायरेक्ट बोलतो तो आमच्याशी असं आहे, काय सांगा तुम्हाला आता. या देशात महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी असेल तर दोन कोटी बी शेतकरी नाही आपले. किती? या दहा कोटी जनता महत्वाची आहे. हे डायरेक्ट बोलतात आमच्याशी खाजगीमध्ये असं, तुम किसान आहे कितने, बरं जे आहे ते बी मिळत नाही आपले, मिळत का आपले? दोन कोटी किसान म्हणजे एक कोटी जर रस्त्यावर आले तर माझ्या काय पुंगी टाईट होणार याची. दोन कोटी किसान पैकी फक्त पन्नास हजार आमच्या सगळ्या मोर्चात. आणि कसं भाव भेटेल सोयाबीनचा तुम्हाला? हा, मला काय काही लोक विचारते, मग रविकांत भाऊ कापूस वाढेल का? नाही म्हणलं तू झोप गोधडीत मग बरोबर वाढेल कापूस. काय धंदा आहे. उद्यापासून कर्मचारी संपावर चालले, गेले,
आजच गेले.
गेले. तर आपण
आपण आहे बालाजी बसेल, आपण आहे तिकडे मागे.
हा संध्याकाळी झोपायचं आले ना, बाकीचे घरी
हो, दुपारा म्हणलो मी यायला उठायचंच नाही म्हणून.
नाही. मग हेच आहे ना. आणि आपल्या बी लोकांना काय झालं दादा, तुम्हाला मी सांगतो, यायला बापापेक्षा पक्ष मोठा वाटतोय. जरा ऐका, आपल्या अवलादीला बापापेक्षा पक्ष मोठा वाटतोय, आपल्या मागण्यांपेक्षा नेता मोठा वाटतोय. हे डोक्यातून काढा. कर्मचारी कर्मचारी म्हणून एक येतात, तलाठी तलाठी म्हणून एक येतात, पत्रकार पत्रकार म्हणून एक होतात. अंगणवाडीच्या बायाची संघटना आहे, अहो तृतीय पंथीयाची बी संघटना आहे.
येस.
आणि आपलं सगळं मिळपान गेले. तुम्हाला वाटत मी निगेटिव्ह बोलतो, मी निगेटिव्ह नाही, मी वास्तववादी बोलतो, वास्तववादी बोलतो, ध्यानात घ्या. ऊसाचं क्षेत्र किती महाराष्ट्रात माहिती आहे का तुम्हाला? ऊसाचं नऊ टक्के आणि सोयाबीनचं पन्नास टक्के, कापसाचं अठरावीस टक्के. सोयाबीन कापसाची युती झाली आपण सत्तर टक्के दे. हे या राज्यामध्ये पंचावन्न लाख हेक्टरवर सोयाबीन आहे आणि त्रेचाळीस लाख हेक्टरवर कापूस आहे. आणि महाराष्ट्राचं क्षेत्र आहे एक कोटी शेहेचाळीस लाख हेक्टर, त्याच्यापैकी शहाण्णव लाख हेक्टर तुम्ही आहे आणि आपण एका ठिकाणी नाही. आणि लोक मला विचारतात फोन करून, मग काय झालं स्वामीच्या भावाचं? हा व्हॉट्सअप घेऊन संडासात असतोय.
या माणसाच्या पाठीशी उभा राहा. या माणसाने हिंमत केली, सामान्य शेतकरी आहे, सामान्य माणूस, या माणसाने हिंमत केली, याच्या पाठीशी राहा, ताकदीनं उभे राहा. लेकरं बाळं घेऊन उद्या या रस्त्यावर, काय फरक पडतो? दोन दिवस नेट मारा, दोन दिवस याला गुडघ्यावर आणतो कधी पहा, पण मी तिकडून उठतो, तुम्ही इकडून चालत्या कार्यक्रम, बरोबर आहे की नाही? पण एक पुन्हा सरकारला सांगतो, या माणसाच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर या राज्यातले मंत्री रस्त्यावर फिरू शकणार नाही, हे मी तुम्हाला दाव्यानं सांगतो. पुढचं आंदोलन तेच हाती घ्यावं लागणार आपल्याला आता. नाही तर तुमचं आपल्या शेतकऱ्यात कसं आहे, याला वाजवून गावात आणता आणि सोयाबीन कापसाच्या भावाला आम्हाला विचारता काय झालं मग ते आपलं शेडनेटचं काय झालं पुढे. अरे या याला वाजवत आणायचं बंद करा गावात. याला गावच्या फाट्यावर थांबू आहे तिकडं आमचा मेळ लाव पहिले काय तर चिकाडो. मला वाईट वाटतं, कांद्यावर निर्यात बंदी लागली तर कांदा पट्ट्यातले सरे पुढारी कांद्याची निवेदन घेऊन चालले. ऊसाच्या याच्यावर इथेनॉल निर्मितीवर बंदी आणली, तिकडचे पुढारी निवेदन घेऊन चालले. आणि आपले विदर्भ मराठवाड्यातले बोंगाडे एक शिंदे साहेब सोडले परवा सभागृहात बोललेलं, आणि बच्चू कडू सोडले तर मला नाही वाटत कोणी बोललं असेल सभागृहात म्हणून. बोलले का कोणी? बच्चू कडू बोलले, शिंदे साहेब बोलले, अजून एखाद दोन बोलले असतील. अहो या विदर्भ मराठवाड्यातले तुम्हाला मी सांगतोय, सगळ्या लोकांना आपल्या प्रश्नावर तिथं सभागृह बंद पाडायला पाहिजे की नाही? कोणीच बोलत नाही. तुमचा धाकणी राहिला द्यायला कोणी आलं की वाजवत गावात आणता, मिरवणुका काढताय, बंद करा धंदा. आणि या आंदोलनाचा धागा पकडून आणि तिकडे आमच्या सोमठाण्याच्या आंदोलनाचा धागा पकडून नागपूरला चाल करून जाऊ, असं डोक्यात ठेवा तुम्ही आता, बरोबर आहे का? दोन तीन दिवसात नागपूरला चालता का?
जाऊ.
या घेऊन जाऊ.
हो, चला चला.
का?
चला.
नागपूरला. हा, त्याच्याशिवाय मेळ लागत नाही. सांगू की हे अन्नत्याग आता अधिवेशनात घुसणार, पुंग्या टाईट होत्या याच्या पुंग्या. आता कशी अँब्युलन्स आली. रविकांत तुपकर काही म्हणजे मी काही साऊथचा हिरो नाही, मी आमदार नाही, खासदार नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, झेडपी सदस्य नाही, सोसायटी सदस्य नाही, गावच्या शाळा समितीचे सदस्य नाही, तंटामुक्तीचा अध्यक्ष नाही, मी काहीच नाही. पण माझा भाऊ जर एक शेतकऱ्यासाठी इथं उपोषण करत असेल तर त्या भावाच्या पाठीशी उभं राहणं हे माझं भाऊ म्हणून कर्तव्य आहे, म्हणून मी इथं आलो.
तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, या आंदोलनाची व्याप्ती वाढवा. मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही रातच्या बारा वाजता फोन करा, मी लगेच दोन तासात इथे येतो, काही अडचण नाही. पण यायला घोडा लावल्याशिवाय माघारी यायचं नाही. या निर्धाराला आपल्याला आता पुढे जायचं आहे. बरोबर आहे का चूक आहे? हा, आता तुम्ही हिंमत धरा दादा, कारण उपोषण करणाऱ्या माणसाला भूक लागती ना, खूप भूक लागती, गळाटून जातो माणूस. पण लोक दिसले की हिंमत येते.
येस.
तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल ना मी कसं बोलत होतो, पाहिलं का?
हा,
मी पाच सहा दिवस असेल की उपोषणाला होतो, पण लोक दिसले की आवाज वाढतो. मग मी सरकारसोबत झालेल्या चर्चेत टणटण बोलत होतो, बायकोला सोबत नेलं होतं, कारण मी म्हटलं एखाद्या वेळेस आपला आवाज गायब झाला तर बायको बोलत आपली व्यवस्थित, पण कोणाच काम नाही पडून दिलं मी बोलायला दादा. हा, कोणाच मी बोलत होतो, कारण लोक जनतेचा पाठिंबा वाढला की आंदोलन करणाऱ्या माणसाला हुरूप येतो. बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्ही यांच्या पाठीशी राहा. उद्यापासून या आंदोलनामध्ये महिला उतरल्या पाहिजे.
महिला होत्या आज बी.
अहो येऊन गेल्या नाही हो,
हम्म.
आज प्रातिनिधिक आल्या. इथं महिला बसवा, इथं लेकर बाळा आला, परवा दिवशी ढोरं घेऊन इकडे या, जमन का?
हा, आतमध्ये बांधू, आतमध्ये डोर.
हा, असं असं करा ना.
चला चला चला, साऱ्या सगळं आतमध्ये आणू, तहसीलमध्ये घालू.
हा, असं करा, त्याच्याशिवाय हे लाईन दोरीत येणार नाही. बैलगाड्या घेऊन या,
बैलगाडी, हा बैलगाड्या मोर्चा उभ्या रोडवर उभ्या करून द्यायच्या.
तुमच्या इथं बाजूला तर सोडा फक्त बैलगाड्या. हा, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही डसू नका, फक्त फुसफुस तर करा. जा वाटा असेल त्या वाटा डसू, बरोबर आहे की नाही? आंदोलनाला पाठिंबा वाढवावा लागेल. हा मंडप तुम्हाला मोठा करावा लागतोय आता, बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला सांगितलं की हा मुद्दा उपमुख्यमंत्र्यांसोबत जेव्हा चर्चा झाली, राज्य सरकारबरोबरच्या चर्चेमध्ये हा शेडनेटचा मुद्दा डॉक्टर शिंगणे साहेबांनी उपस्थित केला. मी सुद्धा तिथं होतो, या भागातली परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली. पण कसं आहे, म्हणजे तोंडी त्यांनी मान्य केलं, परंतु याचा आदेश त्यांनी काढला पाहिजे एक तर कॅबिनेटमध्ये किंवा अधिवेशनामध्ये. आणि या मागणीसाठी आम्ही पण आग्रही आहोत, तुमच्या सोबत आहोत. यांच्या तब्येतीची काळजी तुम्ही सगळे लोक घ्याल अशी मला अपेक्षा आहे. एक दोन चार लोक आमच्या बरोबर प्रमुख चला, आपण चर्चा करू आणि त्यांनाही काय इंजेक्शन द्यायचं माहिती आहे, आपण आज जाऊन देऊ. आणि उद्यापासून टाईट फिल्डिंग लागली पाहिजे.